नमस्कार. आज एक नवीन विषय, या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर. हा देव या बैलाला किती वायदी दिली जाते नक्कीच बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण सगळ्यांना माहीत आहे की बकासूर या बैलगाडा क्षेत्रातला एकमेव असा बैल आहे की जो दोन तीन नंबरची बैल घेऊन त्यांना गुलाल किंवा एक नंबर करण्याचं काम करतो. नक्कीच त्या बैलाबद्दल आपण बोलूयात, या बैलगाडा क्षेत्रातला देवाबद्दल. कारण या देवाला तुम्ही बघितले, ज्यावेळेस लोक मामांच्याकडे जातात की सांगतात की आम आम्हाला बकासूर सोबत पळायचं आहे, मामा काही करा. परंतु मामानी एक इंटरव्ह्यू दिला होता, त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितले की मी स्वतःहून कधी वायदी मागत नाही आहे, मला स्वतःहून कधीच मी कोणत्या बैलाला किंवा कोणत्या मालकाला वायदी मागितलेली नाही आहे. लोक माझ्यापाशी येतात, मला फोन करतात की मामा काही करा, परंतु माझी इच्छा आहे की बकासूरसोबत माझा बैल पळावा, भलंही तो गट ना पळू द्या, गट पास ना होऊ द्या, परंतु एक इच्छा असते, माझी पण स्वतःची इच्छा असेल किंवा इतर इतर बैलगाडा मालकांची सुद्धा इच्छा असेल की एक ना एक दिवस तरी आपल्याला बकासूर सोबत पळायचे. कारण सगळ्यांना माहीत आहे तो बैल काय कमालीचा आहे, एक दैवी शक्ती त्या बैलामध्ये आहे. उगीच त्याला एक दशम हिंद केसरीचा मान मिळालेला नाहीये, त्याने त्याच्या पळण्याच्या जोरावरतीच तो मान मिळवलेला आहे. आणि रुस्तम हिंद केसरीचा किताब जो सगळ्यात सुरुवातीला तो होता तो मिळवलाय बकासूरने आपल्या. नक्कीच सगळ्या लोकांना महाराष्ट्रातील एक प्रश्न पडला असेल की वायदी नक्की काय विषय आहे, आपल्या बकासूरला वायदी किती दिली जाते, नक्की आपला देव किती वायदी घेतात देवाला आपल्या, म्हणजे देवासोबत पळण्याची. नक्कीच सांगूया आपण, कारण कसं असतं, ज्याला त्याला बकासूर सोबत पळायचे, मामांना फोन करतात, मामांची गाठ घेतात जाऊन, मामांना बोलतात की मामा काही करा, आम्ही एवढे पैसे देतो तेवढे पैसे देतो. असं मी सांगत नाहीये, मामांनी स्वतः सांगितलेलं आहे इंटरव्ह्यूमध्ये, नाहीतर तुम्ही उगीच मला ट्रोल करत बसाल. एक महाराष्ट्राला एक समजावं, कळावं की वायदी म्हणजे नक्की काय असते. काही लोकांना माहीत असेल, काही लोकांना माहिती नसते, परंतु म्हणूनच मी कोणाच्या मनाला ठेच पोचेल असा व्हिडिओ नाही बनवत.
एक आपल्या बकासूर जरी वायदा घे वायदी घेत असेल, परंतु तो बैल महाराष्ट्रात उजेडात आणतोय. तुम्ही बघितले, प्रत्येक तुम्ही कोणत्याही मैदानात जावा, बकासूरचा पैरा जर टॉप असेल तर बकासूर हा एक नंबर सोडतच नाहीये. ज्यावेळेस बकासूरचा पैरा दोन नंबर असेल त्यावेळेस बकासूर गुलालात असतोच. नक्की तो बकासूर सोबत जो बैल पळतो तो चर्चेत येतो. अशी बकासूरनं मला वाटतंय पन्नास एक बैल उजेडात आणले असतील माझ्या अंदाजानुसार, जास्त पण असू शकतील. नक्कीच बघा काय मोठं नाव आहे या बैलगाडा क्षेत्रातलं आपल्या बकासूरचं. राहिला विषय वायदीचा, एक प्रेम असतं माणसांचं, ते प्रेमाने माणसं आपल्या मामांना सांगतात, मामा काही करा पण आम्हाला बैल द्या तुमचा, आम्हाला या बैलासोबत या देवासोबत खूप पळायची इच्छा आहे. नक्कीच तेच कारण आहे. नक्कीच काही लोकांच्या मनामध्ये ते प्रश्न होते, त्यांचे मी खुलासे केलेत की वायदी नक्की काय असते, वायदी देवाला का देतात, कारण की इच्छा असते लोकांची बकासूर सोबत पळायची. आता बाकीचे लोक पण बै बाकीचे बैल बैलगाडा मालक सुद्धा वायदी घेतात, परंतु त्यांचा बैल टॉपला पळतो त्याच्यामुळे ते वायदी घेतात, परंतु बैल उजेडात कधी येत नाही असं मला नाही वाटत. एखादा असेल बैल, एखादा दोन महिना नसेल त्यात वायदी घेतली बैलाने आणि तो उजेडात आला, असा एकमेवच बैल आहे बकासूर, ज्याने पन्नास पेक्षा जास्त नंदी उजेडात आणलेत या बैलगाडा क्षेत्रातले. आणि आता चिमण्याच्या चिमण्याविषयी बोलूया आपण, कारण त्याच्या मालकाने सांगितले चिमण्याच्या, कारण त्यांनी सांगितले त्रेसष्ट लाख मोजलेत त्या चिमण्यासाठी, का नाही वायदी वायदी घेणार. सगळ्यात जास्त वायदी मला वाटते त्या चिमण्याचीच असेल या बैलगाडा क्षेत्रात, पाच लाखाची वायदी. कारण तुम्हाला माहितीच आहे त्या आदत मैदानामध्येच चिमण्यासोबत एक पायरा होता असा अंदाज वर्तवतोय मी, तिथेच चिमण्याला पाच लाख रुपये वायदी मिळाली असेल. कारण का नाही, शेवटी चिमण्या सुद्धा पळतोय या बैलगाडा क्षेत्रात, एक टॉपचा बैल आहे तो रँकिंग मधला. कारण त्याच्या मालकाने सांगितलंय मी कुणाला पैसे मागायला गेलो नव्हतो, नक्कीच घ्यायला शेवटी पाहिजे. शेवटी तो बैल पळतोय म्हटल्यानंतर नाव का कसं असतं, एखादा आपल्या समाजा गोरगरिबाचा बैल असतो, त्याच्याकडे पैसे नसतात, एका दहातला एखादा नंदी असतो तो घडतो, परंतु एक बैल पळून चालत नाही, दुसरा पण बैल पळावा लागतो. हा होता आपला आजचा विषय जो वायदीचा. कोणाच्या मनाला ठेच पोचण्यासारखा मी काही बोललो नसेल, आणि जरी लागला असेल तरी दिलगिरी व्यक्त करतो मी. परंतु जे म जे महाराष्ट्रातील लोकांना जे वायदी म्हणजे नक्की काय हेच माहीत नव्हतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. ज्यांना माहीत असेल वायदी म्हणजे काय त्यांना तर माहितीच आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.